आज आपण घोसाळ्याचे भजे कसे करणार आहोत ही रेसिपी बघणार आहोत. आपण घोसाळ्याचे भजे हा प्रकार करणार आहोत. हे घोसाळे आहेत, त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. प्रथम बेसन पीठ घेऊया तीन चमचे, त्यानंतर हळद, थोडा खायचा सोडा, धनिया पावडर, ओवा, जिरे आणि लाल मिरची पावडर. हे साहित्य आपण आता ह्याच्यामध्ये घेऊया. आता हा ओवा नेहमी घेताना हातावर असा घेऊन त्याला असा मॅश करून तो ह्याच्यात घ्यायचा. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर थोडं मिरची पावडर. हे झाले साहित्य. आता हे सगळं मिश्रण घेतलं की आपण त्यामध्ये थो चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण एकजीव करायचं. प्रथम आपण असं एकजीव करून घेऊ, नंतर लागेल तसं पाणी टाकून घेऊ त्यामध्ये. बघा, आपलं हे मिश्रण, हे बॅटर असं झालं पाहिजे, एवढं इतक्या ह्या प्रमाणात आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता आपण हे थोडे वेळ मुरायला ठेवू बाजूला आणि आपण गॅस पेटवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले, तेल आता असं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आता आपण घोसाळ्याचे असे प्रमाणात इतक्या साईजमध्ये असे खाप करून घ्यायचे. एवढ्या आकार एवढ्या प्रमाणात जाड झाले पाहिजे, एवढ्या प्रमाणामध्ये. हे पहा, असे घोसाळ्याचे एवढ्या साईजमध्ये खाप करून घेतलेले आहेत, इतकी छोटी साईज. आता आपण हे फ्राय करून घेऊया, डीप फ्राय करू. हे असे करायचं, हे पूर्ण असं बॅटरमध्ये गेलं पाहिजे आणि असे एक एक सोडून द्यायचे. एका वेळी एकच सोडायचं, कारण की त्याला ते पूर्ण बॅटर लागलं पाहिजे. आणि हे सोडत असताना गॅस मीडियम स्पीडवर ठेवायचा आहे. आता हे बघा, हे असे आपण टाकून घेतले. आता हे बघा कसे व्यवस्थित सगळे एका बाजूने फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्याला दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊया.
हे पहा, हे असे दोन्ही बाजूनी पूर्ण ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे पहा, हे आता असे ब्राऊन होऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. असेच आपण सगळे आता डीप फ्राय करून घेऊया. आज आपण घोसाळ्याचे भजे कसे करणार ते पाहिले.